वळूया पुढील बातमीकडे. बातमी आहे व्यावसायिक सुशील केडिया याच्या संदर्भात त्यांनी राज ठाकरे यांना डिवचलेलं आहे. मराठी शिकणार नाही, काय करायचंय ते करा असं त्यांनी ट्विट केलेलं आहे. राज ठाकरे यांना टॅग करत त्यांनी हे ट्विट केलेलं आहे आणि राज ठाकरे यांना त्यांनी डिवचलेलं आहे. व्यावसायिक सुशील केडिया यांनी ट्विट करत मराठी शिकणार नाही, काय करायचंय ते करा असं म्हटलेलं आहे. त्यामुळं सुद्धा वादंग निर्माण झालेला आहे. मीरा भाईंदरमध्ये मराठीवरून वाद झाला होता. यावेळेस एका राजस्थानी व्यावसायिकाला मारहाण झाली होती. त्यानंतर आता या केडिया यांचं ट्विट समोर आलेलं आहे. मराठी शिकणार नाही, काय करायचंय ते करा असं चेतावणीखोर ट्विट हे केडिया यांनी केलेलं आहे आणि राज ठाकरे यांना टॅग करत त्यांनी ही एक्स पोस्ट केलेली आहे. तर व्यावसायिक सुशील केडिया यांनी ही एक्स पोस्ट केलेली आहे आणि राज ठाकरे यांना टॅग करत त्यांनी ही एक्स पोस्ट केलेली आहे. मराठी शिकणार नाही, काही करायचं आहे ते करा असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळं चितावणीखोर हे एक्स पोस्ट त्यांनी केलेली आहे. काय त्यांनी नेमकं म्हटलंय ते पाहूयात. 30 वर्ष MUMBAI मध्ये राहूनही मला मराठी फारशी कळत नाही असं व्यावसायिक सुशील केडिया यांनी म्हटलंय. मराठी माणसांची काळजी घेण्याचं नाटक, तोवर मराठी शिकणार नाही असंही पुढे म्हटलंय. मी मराठी शिकणार नाही, काय करायचं आहे ते करा असं चितावणीखोर एक्स पोस्ट त्यांनी केलेली आहे. राज ठाकरे यांना टॅग करत त्यांनी ही एक्स पोस्ट केली आहे. त्यामुळं यावरून आता मनसे सुद्धा आक्रमक झालेली आहे. याआधीच मीरा भाईंदरमध्ये मराठीवरून वाद झाला होता, मराठी हिंदीवरून. त्यावेळेस एका व्यावसायिकाला, राजस्थानी व्यावसायिकाला मारहाण सुद्धा झाली होती आणि आता हे सुशील केडिया याचं हे एक्स पोस्ट ट्विट समोर आलंय. राज ठाकरेंना टॅग करत त्यांनी हे एक्स पोस्ट केलेली आहे. मी मराठी शिकणार नाही, काही करायचे ते करा असं चिथावणीखोर ट्विट केलंय.
नाही, ज्या उद्योजकांनी अशा पद्धतीचं ट्विट केलं आहे त्याच्याशी उद्योगमंत्री जरी असलो तरी कोणीही सहमत होणार नाही. महाराष्ट्रामध्ये जो राहतो त्याला मराठी आलीच पाहिजे, त्यांना मराठी शिकली पाहिजे, ही आमची सक्तीची भूमिका आहे. त्याच्यामुळं उद्योजक असू दे किंवा लहानातला लहान घटक असू दे, त्यानं जर मराठीचा अपमान करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा त्याला जाब विचारण्यात येईल.